मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रतीक वाघे. आज रोजी माननीय श्री वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांनी धाराशिव पोलीस अधीक्षक कार्यालयास भेट देऊन जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था तसेच पोलीस विभागाच्या कार्यप्रणालीचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्या हस्ते पोलीस विभागातील अधिकारी व अंमलदारांसाठी नव्याने उभारण्यात आलेल्या निवासी इमारतीमधील सदनिकांचे वाटप करण्यात आले. आढावा बैठकीदरम्यान उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदारांचा विशेष सत्कार करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कटके, अमोल मोरे आणि त्यांच्या टीममधील अन्य अंमलदारांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांना गौरव करण्यात आला. तसेच परांडा पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस अंमलदार राहुल कताळ यांनी सीईआयआर पोर्टलच्या सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर प्रभावी वापर करून हरवलेले मोबाईल हेरगिरी करून हस्तगत केले. त्यांचा उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले आणि त्यांनी हस्तगत केलेले मोबाईल फोन माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या हस्ते मूळ मालकांकडे सुपूर्द करण्यात आले. बैठकीमध्ये आगामी सण उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागाने पार पाडावयाच्या कर्तव्यांबाबत आवश्यक मार्गदर्शन करण्यात आले. सदर बैठकीस माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत अमाना तसेच धाराशिव जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते.